के.डी. इंग्लिश हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी रोवले यशाचे झेंडे. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव 2024 ते 2025 या महोत्सवाअंतर्गत शिवाजी विद्यालय बुलढाणा येथे जिल्हास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यात माध्यमिक स्तरावर के.डी. इंग्लिश हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी आपली कलाकारी सादर करत प्रथम पारितोषिक प्राप्त केले असून विभागीय स्तरावर निवड झाली आहे. यावेळी शिक्षण अधिकाऱ्यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल शाळेच्या संचालिका सौ श्रुती नथानी मॅम, सौ कविता राजपूत मॅम, उपमुख्याध्यापक श्री गौरव गायकवाड सर आणि शाळेचे शिक्षक वृंद यांनी विद्यार्थी व नाटकाला रूपरेषा देणाऱ्या विज्ञान विषयाच्या शिक्षिका सोनाली मिहानी मॅम यांचे भरभरून कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या नाटकात कुमारी कनिष्का बावणे, कुमारी रितिका जुमळे, कुमार काशिश जैन, कुमार फाल्गुनी चौधरी, कुमार वैष्णवी तुंबळे, कुमारी सांची नावजागे, चिरंजीव सोहन साठे, चिरंजीव आदी तळोले यांनी आपला अभिनय सादर करून जिल्हास्तरीय प्रथम पुरस्काराचा मान मिळवला. त्यामुळे शाळेला राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव 2024 ते 2025 करिता विभागीय स्तरावर आपले नाटक सादर करण्याची संधी मिळाली. Prime Media 24 साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.